रस्त्यावरील व्यावसायिकांना मिळाले उन्हा पावसापासून संरक्षण, आशिष खुलसंगेचा समाजसेवी उपक्रम. कुटुंबाची खळगी भरण्यासाठी भर उन्हा पावसात रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या तालुक्यातील शेकडो व्यावसायिकांना मोठ्या छत्र्यांचे वाटप करण्यात आले. व्यावसायिकांना छत्र्यांचे माध्यमातून त्यांना डोक्यावर छत मिळाले तर त्यांना भर उन्हा पाव ऊन पावसापासून संरक्षण सुद्धा मिळाले. आशिष खुलसंगे यांच्या छत्री वाटप या समाजसेवी उपक्रमाचा व्यावसायिकांकडून स्वागत केलं जात आहे. खासदार प्रतिभाताई धानोरकर, माजी आमदार वामनराव कासावार यांच्या मार्गदर्शनात वसंत जिनिंगचे अध्यक्ष तथा झरी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आशिष खुलसंगे यांच्या वतीने वणी विधानसभा क्षेत्रातील मारेगाव, वणी, झरी तालुक्यात रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या लहान मोठ्या दुकानदारांना उन्हा पावसापासून संरक्षण मिळावे या उदात्त हेतूने छत्र्या वाटपाची मानवतावादी मोहीम आशिष खुलसंगे यांनी हाती घेतली आहे. त्याचाच एक भाग म्हणून मारेगाव शहरासह तालुक्यातील आदी गावात उदरनिर्वाहासाठी रस्त्यावर बसून फळे, भाजीपाला, कापड विक्री आदी लहान मोठ्या गरजू व्यावसायिकांना उन्हा पावसाच्या संरक्षणासाठी मोठ्या छत्र्यांचे वितरण करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे वणी तालुका अध्यक्ष घनश्याम पावडे, वसंत जिनिंगचे संचालक रवींद्र धानोरकर व अंकुश माफूर, शहराध्यक्ष समीर सय्यद आदी उपस्थित होते.
आज मारेगाव येथे आमचे सर्व काँग्रेसचे पदाधिकारी यांनी जो एक सर्वे केला की जे लहान लहान लघुउद्योग करतात, ज्यांचे फळभाज्याचे दुकान आहे, फळांचे आहे, पाण्याचे दुकान आहे, जे रोज जे दुकान लावतात, ज्यांना छत नाही आहे, त्यांच्यासाठी आपण छत्री वाटपचा उपक्रम घेतला पाहिजे. त्या माध्यमातून मी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी माननीय प्रतिभाताई धानोरकर, माननीय कासार साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही या वणी विधानसभा क्षेत्रात काम करत असताना होतकरू गरजू जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांना आम्ही आज मारेगाव येथे, मारेगाव शहर येथे आणि मारेगावच्या सगळ्या ग्रामीणमध्ये सुद्धा छत्री त्यांना छ छत म्हणून त्यांना छत्री देण्याचा उपक्रम आम्ही हाती घेऊन आज तो का कार्यक्रम आम्ही इथे राबवतो आहे आणि मारेगावच्या या बाजारामध्ये जे गरजू आहे त्यांना सगळ्यांना आम्ही ही छत्री वाटप करतो आहे.